मराठा आरक्षणासाठी मुंबईला निघण्यापूर्वी manoj jarange patil यांनी मुंबईला निघण्यापूर्वी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते भावूक झाले, तसंच आक्रमकही झाल्याचं पाहण्यास मिळालं. प्राण गेले तरीही आता मागे हटणार नाही. मराठा समाजाने सरकारला 7 महिने वेळ दिला आहे, तरीही आरक्षण मिळालेलं नाही. त्यामुळे मुंबईला गेल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही, असं manoj jarange patil यांनी यावेळी म्हटलं. 7 दिवसांमध्ये आम्ही मुंबईला पोहोचणार असल्याचं manoj jarange patil यांनी सांगितलं. माझं शरीर मला उपोषणामुळे साथ देत नाहीये, पण मी असो किंवा नसो, मराठ्यांची एकजूट मोडू नका. आपल्याला आरक्षण घ्यायचं आहे, असंही manoj jarange patil यांनी यावेळी सांगितलं. आमचं आंदोलन मुंबईत पोहोचल्यावर कोट्यवधी मराठे मुंबईत दिसणार आहेत. राज्यभर आम्ही आमच्या तालुक्यांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये लढणार आहोत. ही आरपारची लढाई आहे, कोणी घरी राहू नका, अशी माझी मराठा बांधवांना विनंती आहे, असंही manoj jarange patil यावेळी म्हटलं आहे. सरकारशी काहीही चर्चा झालेली नाही. आमचं म्हणणं सरकारला माहीत आहे. चर्चा किती दिवस करणार? सरकार मराठ्यांना वेठीस धरणार असेल आणि तर आम्ही आजपासून उपोषण करत मुंबईला जाणार, असंही manoj jarange patil म्हणाले आहेत. याबाबत माझ्या समाजाशी बोलून याबाबत निर्णय घेणार आहे. आम्ही सामंजस्याची भूमिका घेतल्यानेच आम्ही 7 महिने वेळ दिला आहे. आरक्षणासाठी मराठा समाजाचे आंदोलन गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. या आंदोलनात शेकडो मराठे शहीद झाले आहेत. अनेक माता भगिनींचे कुंकू पुसलं गेलं आहे. अनेक घरांमधला कर्ता पुरुष गेला आहे. परंतु त्यानंतर सरकारने आरक्षण दिले नाही. आपली मुले मरत असताना सरकारला झोप कशी येते? सरकार इतके नालायक असू शकते का? सरकार निर्दयी आहे, निष्ठुर आहे. मराठा समाजाबद्दल हा सर्व विचार करताना मला रात्र रात्र झोप येत नाही. यामुळे आता आरपारची लढाई करण्याचा निर्णय मी घेतला आहे, असंही manoj jarange patil म्हणाले आहेत. 54 लाख नोंदी मिळाल्या आहेत. 45 वर्षांपासून लढा सुरू आहे. सरकार इतकं निर्दयपणे कसं वागू शकतं? ज्या सरकारला मराठ्यांनी गादीवर बसवलं, आज नोंदी मिळालेल्या असताना आरक्षण देऊ शकत नाही. गोरगरिबांची पोरं मरत असताना त्यांना हक्काचं आरक्षण का देत नाही? हा अन्यायाचा कळस झाला आहे. डोळ्यांदेखत आत्महत्या होत आहेत, तरीही सरकारला झोप कशी लागते? मुंबईत काहीही झालं तरीही हरकत नाही, आम्ही मागे फिरणार नाही. पैठणचा एक मराठा बांधव याचा मुलगा 3 महिन्यांपूर्वी गेला, तरीही त्याने मला येऊन सांगितलं, माझा मुलगा गेला असला तरी आपण मराठा आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसायचं नाही. सरकार इतकं नालायक असू शकतं का? पोरांचे बळी जाऊनही ते हक्काचं आरक्षण देत नाही, असं म्हणत manoj jarange patil यांनी सरकारवर कडाडून टीका केली आहे. आता मी शहीद झालो तरी माघार नाही. माझ्या छातीवर गोळ्या पडल्या तरी मागे हटणार नाही. मराठ्यांसाठी टोकाचे पाऊल उचलणार आहे. सरकारच्या दारात मरण आले तरी आता माघार नाही, असे manoj jarange patil यांनी सांगितलं. आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, असंही manoj jarange patil म्हणाले आहेत.